मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल. लोकहो, पालिका निवडणुका संपल्यात, आता मी येऊ का? नगरवासीयांना बिबट्याचा सवाल. ऐन निवडणुकीच्या काळात बिबट्याचे गायब होणे संशयास्पद. बिबट्याचा नेमका कुणाला पाठिंबा? जिल्ह्यासह तालुक्यातून रात्री स्वैर संचार करणाऱ्या बिबट्याने जिल्ह्यात हाहाकार उडवला होता. बिबट्याच्या मुक्त संचाराने प्रशासनाची व नागरिकांची झोप उडाली होती. परंतु महापालिकेची निवडणूक जाहीर होताच बिबट्याने जणू चुप्पी साधून अज्ञातवास स्वीकारला. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करत रात्रीचा दिवस करून बिनधास्त प्रचार केला. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शहरातील निवडणुका काही ठिकाणी अपवाद वगळता शांततेत पार पडल्या. मनपा प्रशासनाच्या निवडणुकांचा निकालही जाहीर झाला. या निकालाबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा देखील होत आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात बिबट्याचे गायब होणे हे संशयास्पद वाटत असून या बिबट्याचा नेमका कुणाला पाठिंबा होता हा संशोधनाचा भाग ठरत आहे. परंतु आता जिकडे तिकडे अलबेल झाल्यानंतर मी पुन्हा परत येऊ का असा प्रश्न बिबट्या नगरवासियांना विचारत आहे. असेच चित्र नागरिकांच्या मनामध्ये तरळत आहे. मी पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय केला होता, मात्र आता तो भीतीचा विषय झाला आहे. असंच काहीसं चित्र सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय.